वळूया पुढल्या बातमीकडे. पर्यावरण सर्टिफिकेशन क्षेत्रात कार्यरत असलेल्या ग्रीन सोल्युशन्स कंपनीनं आपल्या एम्प्लॉई वेलफेअर उपक्रमाअंतर्गत एक खास पाऊल उचललंय. ऑफिस ते असिस्टंटपासून ते टॉप मॅनेजमेंटपर्यंतच्या पंचावन्न कर्मचाऱ्यांना मालवणची सहल त्यांनी घडवून आणली आहे. या सहलीसाठी संपूर्ण विमान प्रवासाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी मालवणमध्ये विविध पर्यटन स्थळांना भेट देऊन टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. ग्रीन सोल्युशन्स कंपनी दोन हजार बारा पासून पर्यावरणपूरक उपाय, वॉटर ट्रीटमेंट आणि लॅबोरेटरीज टेस्टिंग सारख्या सेवा जागतिक स्तरावर देते. विविध देशांमधल्या एक हजारपेक्षा अधिक क्लायंट्सना ही कंपनी सेवा देते. कर्मचाऱ्यांचं योगदान हेच आमच्या यशाचं खरं कारण आहे. ही सहल त्यांच्या परिश्रमांची एक छोटीशी पोच पावती आहे, असं कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक सागर अहिवळ यांनी म्हटलंय. कंपनीनं हा उपक्रम राबवून केवळ कर्मचारी कल्याणाचं भान जपलेलं नाहीये, तर एक सकारात्मक आणि प्रेरणादायी पायंडाही पाडल्याचं त्यांनी म्हटलं.